नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर भरपूर शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येत आहे, तर काही शेतकरी बांधव आपल्याला व्हॉट्सअप थ्रू तर काही शेतकरी बांधव आपल्याला कॉल थ्रू प्रश्न विचारत आहेत की नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता केव्हा जमा होणार. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची व्यवस्थित प्रक्रिया आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नक्की आता सातवा हप्ता केव्हा जमा होणार याबद्दलची तारीख देखील समजून सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर व्यवस्थित प्रक्रिया आपण समजून घेऊया. तर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमात जे शेतकरी बांधव या योजनेसाठी महाराष्ट्रातील शेतकरी बांधव पात्र होते, तर ते एकूण ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकरी बांधव संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील पात्र होते. तर आता त्यांचा संपूर्ण डाटा म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी ते पात्र आहेत, ज्यांना विसावा हप्ता मिळालेला आहे, अशा सर्व एकूण ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकरी बांधवांचा संपूर्ण डाटा आता केंद्र सरकारकडून कृषी विभागाकडे मागवण्यात आला आहे. आता जे लाभार्थी पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र होते, तर अशा संपूर्ण महाराष्ट्रातील एकूण ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण एक हजार नऊशे तीस कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. आता जे लाभार्थी पीएम किसान महासन्मान निधी योजनेत पात्र होते आणि जे पात्र आहेत अशा सर्व शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र आहेत. आता फक्त निधीची प्रतीक्षा बाकी आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाकडे सातवा हप्ता हा वितरित करण्यासाठी निधी देखील पाठवण्यात येईल आणि त्यानंतर लवकरात लवकर हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल. मग आता राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर झाल्यानंतर एक शासन निर्णय येईल, म्हणजेच एक जी आर काढण्यात येईल आणि हा जी आर निर्गमित झाल्यानंतर लगेचच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे, जे की शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत, तर त्या हप्त्याची ट्रा हप्ता हा ट्रान्सफर केला जाईल. मित्रांनो, ज्यावेळेस हा जी आर काढण्यात येईल आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता केव्हा जमा होणार याबद्दलचा जी आर जाहीर होईल, त्यानंतर लगेचच आपल्या यूट्यूब चॅनलवरती याबद्दलचा व्हिडिओ बनवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही जर पी एम किसानच्या विसाव्या हप्त्या हप्त्यापर्यंतचा संपूर्ण हप्त्यांचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांना पी एमचा विसावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झाला आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचाही सातवा हप्ता जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर पी एमचा विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वर्ग झाला नसेल तर मात्र तुम्हाला तुमची ई के वाय सी, तुमचे लँड शेडिंगचा प्रॉब्लेम, तुमचा आधार शेडिंग हे व्यवस्थित आहे की नाही ते चेक करावं लागेल. अद्यापही वेळ आहे मित्रांनो, जर तुम्हाला पी एमच्या विसाव्या हप्त्याचा लाभ भेटला नसेल तर तुम्ही हे तीनही कामे नक्कीच जरूर चेक करा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. आणि हो मित्रांनो, हा हप्ता फक्त आणि फक्त प्रत्येकी दोन हजार रुपयेच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, याबद्दल सर्वांनी माहिती घ्यावी. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.